तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण कांदा रोप फवारणीचा आता हा तिसऱ्या फवारणीचा व्हिडिओ टाकतोय. शेवटची आपली फवारणी. तर सगळं काही मी तुम्हाला पटकन सांगणार आहे नेमकी आपण काय काय वापरणार फवारणीला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही कोणते औषध वापरले ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपण पटकन बघू कोणते आपण औषध वापरणार ते. तर ह्या अशा प्रकारे आपण घरून सगळं काही बांधून आणलेलं आहे. एक छोटी बादली, एक मोठी बादली. तर आपण आता हिला पटकन सोडून घेणार आहे.
एक बाजार चांगली
हम्म.
हे
हम्म.
कुठं कुठं अरे असं कलर या त्याला कलर केला होता
हम्म.
बाकीचे कलर कुठे गेले?
खास पावडरमध्ये पोषक आहे ते
कोणा कोण आणले औषध?
मौनगिरी. तर मित्रांनो बघा, आपण आता शेवटच्या फवारणीला काय काय वापरलेलं आहे मी तुम्हाला सांगतो. हे आहे Profex profenofos fifty percent E C. हे खास आळ्यांसाठी आहे. तर याची टाकण्याची पद्धत म्हणजे हे मिक्स करताना हे एक नंबर मिक्स करायचं राहतो. दोन नंबरला आपण वापरलेले आहे मिरावाईस डिओ, सिजेंटा कंपनीचं स्टँडर्ड कंपनीचं औषध आहे. तर आपण हे ग्रोथसाठी वापरलेलं आहे. हे पण जबरदस्त असा रिझल्ट आहे त्याचा पण. त्याच्यानंतर आपण तीन नंबर वापरलेले आहे होशी, खास जिब्रेलिक ॲसिड याच्यामध्ये, <coughs> सॉरी. तर त्यासाठी आपण हे तीन नंबरसाठी आपण मिक्स केलेलं आहे. चार नंबरला एक पोषकमध्ये पावडर येते तेरा चाळीस तेरा पाचशे ग्रॅम, ही आपण पाच पंपांसाठी केलेलं औषध आहे सगळं काही. आणि सगळ्यात शेवटचं स्टिकर आहे लिप वेट म्हणून. तर अशा प्रकारे आपण हे कांद्याच्या रोपासाठी शेवटचं औषध वापरलेले आहे. आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल ते औषधसुद्धा अजून इथंच पडलेले, ड्रिपर वगैरे आपण वापरले होते, ड्रिपर, युरिया. तर बऱ्याच जणांचं मला असं म्हणणं आलं की युरिया आणि कांदे वगैरे खराब होतात. तसं काही नसतं मित्रांनो, युरिया आणि कांद्याला जबरदस्त असा रिझल्ट येतो. मागचा व्हिडिओ ज्यांनी बघितला असेल त्यांना माहिती आहे त्यावेळेस रोप काय होतं आणि ह्यावेळेस रोप काय आहे. तर तुम्ही बघा रोपाची साईज बघा आपल्या आता अगदी मान म्हणजे मान झालेली आहे रोपाची. ती आपली फवारणी चालू झाली. अडीच पायला आपण हे रोप टाकलं होतं. वीस तारखेला आपलं रोप काढायला येईल, तर वीस तारखेचा पण व्हिडिओ मी अपलोडच करेल. तुमच्याकडनं पण काही माहिती असेल तर मला नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर विसरू नका. ते आपलं अशा प्रकारे आपला हा प्लॉट आहे. याच्यात किती अडीच पायल्यामध्ये किती वावर झालं हे पण मी तुम्हाला नक्की व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. धन्यवाद.